तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या मिनी व्लॉगमध्ये. आता आपण व्लॉग सुरू करणार आहोत छोटे छोटे. तर आता मी बघत आहे की समोस्याच्या कलरच्या पुऱ्या. मी पण थक्क झाले की एवढ्या फुगाल्यात, एवढ्या भारी व्हायल्यात, हे आकार एवढा छान. वहिनी करू लागली समजा, मी वहिनीकडे बघून एकदम थक्क झाले. बापरे, एवढ्या फास्ट करायला लागल्यात आणि एवढ्या छान. मला आधी वाटले हे समोसे आहेत का, मग कळाले की हे पुऱ्या आहेत. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे पुऱ्या लाटायची. मग मी म्हणलं चला तुम्हाला शेअर करू आणि सांगू. मी पण आता असंच ट्राय करणार आहे. आपण गोल गोल लाटल्या तर खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे हे ट्राय करून बघूत. आधी काहीच नाही, सिम्पल त्यांनी पोळी लाटली, पूर्ण गोल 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 मीडियम म्हणजे आकाराची लाटायची. मला तर काय एवढं काय येत नाही, बट आपण ट्राय करू शकतो. म्हणलं चला बघून. आता पूर्ण आकाराची त्यांनी पोळी लाटली. मी म्हणलं वहिनीला व्हिडिओ करू दे. त्यांनी म्हणलं अरे मला घेऊ नको, मला घेऊ नको. म्हणलं चला त्यांच्या हाताचा आकाराचंच घेऊत, बघूत काय करतात काय नाही त्यांनी आता. तर बस काहीच नाही, तुम्ही बघा किती सोपं आहे. असं वाटेल की बाबा आणि बस झालं खतम. एवढं सोपं आणि इझी आहे समोसा कलरची पुरी. म्हणजे मला वाटलं आधी समोसाच्या कलर म्हणजे आकार देत बसावं लागते काय की, आधी एवढं वाटलं एवढं अवघडात का गेले यांनी किंवा एवढं अवघड करले. तर त्यांनी 8-10 माणसाचा स्वयंपाक म्हणजे त्यांनी फक्त अर्ध्या तासात पण लागलं नाही पुऱ्या करायला. म्हणजे एवढी एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि हे बघा, आपल्या इकडे म्हणतात फुगून टर झाली, तर खरंच फुगून म्हणजे पूर्ण पुरी मस्त झालेली आहे. तर खरंच तुमच्या घरी जर पाहुणे आले तर नक्की हे ट्राय करून बघा, त्यांना पण खायला आणि बघायला मज्जा वाटेल आणि तुम्हाला पण म्हणजे तुमचा वेळ पण वाचेल. तर भेटू आणखी अशाच मस्त मिनी व्लॉगमध्ये. Bye bye.